दिनांक बावीस जानेवारी रोजी अयोध्या नगरीत श्री रामचंद्र यांच्या भव्य मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त शेलगाव देशमुख तालुका मेहकर या ठिकाणी मठ संस्थांच्या प्रांगणात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. याचा लाभ भाविकांना मिळाला असून याच पार्श्वभूमीवर मठ संस्थांच्या प्रांगणात हनुमान चालिसा, रामस्तोत्र पठण करण्यात आले आहे आणि महाप्रसादाचे वितरण करण्यात आले आहे.
यावेळी सायंकाळी हरिपाठ घेऊन हनुमान मंदिर परिसरात दिव्यांची आरास करण्यात आली होती. अयोध्या नगरीत कारसेवक म्हणून सहभाग घेतला होता. त्यामध्ये महादेवजी कडक, मधुकरजी बाजड, गजानन देशमुख, रंजन जोशी, केशवराव जोशी आदी कारसेवकांचा सन्मान गावातील मठ संस्थान, महादेव संस्थान, मारुती संस्थान, माऊली संस्थान, विठ्ठल रुक्माई संस्थान, महादेव संस्थान यांच्यासह गोपाल बोरा, विलास मस्के, सरपंच किरण दिलीप आखरे, उपसरपंच विनोद गोरे, माजी सभापती Ganesh Shewale, Maharashtra urban society Chikhli urban bank Vilas Kadak, Mahendra Dayma, Satyanarayan Kashte, Jai Shriram group, Sankatmochan Mitraparivar यांच्यासह अनेक मान्यवरांनी कारसेवकांचा सन्मान केला. आणि रात्री खंडेराज वारकरी बहुउद्देशीय शिक्षण संस्था साबरा येथील कीर्तनकार ज्ञानेश्वरीताई बोबडे यांचे जाहीर हरी कीर्तन आयोजित करण्यात आले होते. कीर्तनरूपी सेवेत उद्बोधन करताना हरिभक्त परायण ज्ञानेश्वरी बोबडे म्हणाल्या की प्रदीर्घ प्रतीक्षेनंतरचा असणारा हा सोनियाचा दिवस दिनांक बावीस जानेवारी रोजी पूर्ण झाला असून श्री रामचंद्र प्रभू मर्यादा पुरुषोत्तम सद्गुणांचा सर्वोच्च बिंदू असून श्रीराम प्रभूच्या नामस्मरणाने जीवनाचा कायापालट करता येतो. यावेळी त्यांनी मौलिक धार्मिक दृष्टांत देऊन कीर्तनरूपी सेवा सादर केली. कार्यक्रमाला गावातून महिलांचा आणि पुरुष भाविक भक्तांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिसून आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पदाधिकारी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. N T V news Marathi, Buldhana.